तर दिवाळीपूर्वी सोन्याचे भाव 1,31,000 रुपयांवर पोहोचले. चांदीचे भाव 1,90,000 रुपयांच्या पार आहे. गेल्या 24 तासात सोन्या चांदीच्या भावात पुन्हा मोठी वाढ झाली आहे. पुढील काळात सोन्याचे भाव 1,35,000 रुपयांवर जाणार असल्याचा अंदाज सराफा व्यावसायिकांनी वर्तवलाय. त्यामुळे गुंतवणूकदारांसाठी हा सुवर्णकाळ असल्याचं मत सराफा व्यावसायिकांनी व्यक्त केलंय. याबाबत Jalgaon सुवर्णनगरीतनं आढावा घेत सराफा व्यावसायिकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
दिवाळी सण जसा जवळ येतो आहे तसतसे सोन्या चांदीचे भाव मोठ्या प्रमाणात वाढताना पाहायला मिळत आहेत. गेल्या 24 तासात पुन्हा एकदा सोन्या चांदीच्या भावात मोठी वाढ झाली असून Jalgaon सुवर्णनगरीमध्ये आज सोन्याचे भाव GST विना 1,27,000 रुपयांवर पोहोचलेले आहे, तर GSTसह सोन्याचे भाव हे तब्बल 1,31,000 रुपयांवरती पोहोचलेले आहे. आपल्यासोबत Jalgaon सुवर्णनगरीमधील सोन्याचे व्यापारी आकाशजी बंगाळे आहेत. आकाश दादा, मोठ्या प्रमाणात सोन्याची भाववाढ जी आहे ती पुन्हा 24 तासात पाहायला मिळते आहे. दिवाळी येत आहे, मात्र जसे भाव वाढताना पाहायला मिळत आहेत.
सोन्याचे भाव परत आज 1,30,000च्या वरती गेलेले आहे आणि चांदीचे भाव 1,55,000पर्यंत पोहोचलेले आहे. भाव वाढायचे मुख्य कारण जिओ पॉलिटिकल टेन्शन जे जे सुरू आहे त्याच्यामुळे सोन्या चांदीचे भाव वाढत आहे. आता सध्या परत टॅरिफ रेट्समुळे जो जो ट्रेड वॉर झाला होता, आता परत तो ट्रेड वॉर सुरू व्हायची शक्यता आहे आणि सर्व अनसर्टनिटीमुळे हे सोन्याचे भाव सातत्याने वाढत आहे. सगळी इन्व्हेस्टमेंट ही सोन्यामध्ये आलेली आहे. सेंट्रल बँक्सची इन्व्हेस्टमेंट सोन्यामध्ये आलेली आहे. गोल्ड ETFs, silver ETFsमध्ये heavy buying झालेली आहे, म्हणून इन्व्हेस्टमेंट वाढल्यामुळे सोन्या चांदीचे भाव आता वाढलेले आहे.
म्हणजे आता तरी जर म्हटलं तर दिवाळी काळात खरं तर ग्राहक जे आहेत ते गुंतवणूक करू शकतात.
हो, दिवाळीचा आज आता पिरियड आहे. ऑफकोर्स आपल्या इंडियामध्ये तरी भावाचा विचार न करता ग्राहक सोनं चांदी घेता. मागच्या वर्षी 80,000 भाव होता तेव्हाही ग्राहकांनी घेतलं. 80,000 भावही खूप हायेस्ट होता. आज 1,30,000 रुपये भाव आहे या दिवाळीत, तरी पण ग्राहक सोनं चांदी घेतीलच आणि आपल्या ग्राहकांनी थोडं का होईना या दिवाळीच्या सीझनमध्ये सोनं चांदी घ्यायला पाहिजे.
नक्कीच खरं तर एकीकडे भाव जरी वाढले असले तरी आगामी काळात जे आहे अजूनही सोन्या चांदीच्या भावात मोठी वाढ होण्याची मत जे आहे ते खरं तर सराफा व्यावसायिकांनी व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे गुंतवणूकदारासाठी आताही जो काळ आहे हा सुवर्ण काळ आहे आणि त्यामुळे खरं तर आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील मोठ्या प्रमाणात जे आहे सोन्या चांदीच्या गुंतवणुकीत वाढ झाल्याचं पाहायला मिळते आहे. खरं तर जागतिक अर्थव्यवस्थेचा जर विचार केला तर सद्यस्थितीमध्ये गोल्ड जे आहे सगळ्यात हायेस्टवर आहे आणि त्यामुळे जगभरात अनेक देश जे आहे सोन्याच्या गुंतवणुकीत वळलेले आहे. त्यामुळे पुढील काळात वर्षाच्या अखेरीपर्यंत सोन्याचे भाव हे 1,35,000 रुपयापर्यंत पोहोचण्याचा अंदाज देखील सराफा व्यावसायिकांनी व्यक्त केला आहे. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.